जय भीम. तर पाहूया पुढचा भाग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि चार्ल्स डार्विन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जगात जे जे काही युगप्रवर्तक संशोधने झाली त्यामुळे द्रुतगतीने का होईना धर्माचे विशाल साम्राज्य नष्ट झाले. कोपर्निकसने लावलेल्या अभूतपूर्व क्रांतिकारी शोधामुळे खगोलशास्त्र धर्मापासून मुक्त झाले. डार्विनने केलेल्या अद्भुत अविश्वसनीय क्रांतिकारी शोधामुळे जीवनशास्त्र आणि भूगर्भशास्त्र धर्माच्या प्रभुत्वाखालून निसटले. मात्र अजूनही वैद्यकशास्त्र हे परमार्थाच्या प्रभुत्वापासून पूर्णपणे मुक्त होऊ शकले नाही. वैद्यकशास्त्रातील धर्माचा हस्तक्षेप अजूनही चालू आहे. संतती नियमन, गर्भपात, सदोष प्राण्याची प्रजनन क्षमता नाहीशी करणे आदी क्षेत्रात पारमार्थिक सिद्धांत अजूनही प्रभाव पाडताना दिसतात. मानसशास्त्रही अजूनही धर्माच्या प्रभुत्वाखालून पूर्णपणे मुक्त झाले नाही. हे खरे असले तरी डार्विनच्या क्रांतिकारी सिद्धांतामुळे पारमार्थिक प्रभुत्वाचे साम्राज्य पुन्हा स्थापण्याचे धैर्य धर्माला होऊ शकले नाही. धर्माच्या साम्राज्यावर झालेल्या या घणाघाती आघातांना महान क्रांती म्हणावे लागेल. सुमारे 400 वर्ष विज्ञानाने पारमार्थिक व धर्मकल्पनांशी सतत युद्ध केले आहे. या काळात धर्म आणि विज्ञान यांच्यामध्ये अनेक चकमकी घडल्या आणि त्यामुळे जनमानसात इतकी प्रचंड खळबळ माजली की या क्रांतीचा प्रभाव जनमानसावर पडल्याशिवाय राहिला नाही. ही क्रांती निश्चितपणे मानवजातीला वरदान ठरली आहे. या अभूतपूर्व क्रांतीतून विचार स्वातंत्र्याचा जन्म झाला. या क्रांतीमुळे अंधश्रद्धांचा प्रभाव नाहीसा होऊन समाजाला स्वतःचे नियंत्रण करण्याचे बळ मिळाले. समाजाच्या मनातील पूर्वीचे भय नाहीसे होऊन जीवनाकडे निर्भयपणे पाहण्याची शक्ती निर्माण झाली आणि गूढवादाच्या प्रभुत्वातून मनमुक्त होऊन निष्कंटपणे कार्य करण्याचा आणि स्वतंत्रपणे विचार करण्याचा मार्ग मोकळा झाला. धर्मनिरपेक्ष जीवनाच्या या प्रक्रियेचे आधुनिक संस्कृतीच्या निर्मात्या वैज्ञानिकांनीच केवळ स्वागत केले असे नाही, तर धर्माने शिकवलेल्या अनेक गोष्टींचा अनावश्यक पसारा नाहीसा झाला. ही चांगली गोष्ट आहे असे धार्मिक स्त्री पुरुषांनाही वाटू लागले आहे. धर्माच्या तत्त्वज्ञानाच्या मूल्यमापनाचे निकष ठरविण्यासाठी आपल्याला आणखी एका वेगळ्या प्रकारच्या धार्मिक क्रांतीचा विचार करावा लागेल. ईश्वर व माणूस यांच्यातील संबंधाबाबत ज्या कल्पना अस्तित्वात होत्या त्यांच्या स्वरूपात आणि आशयात या क्रांतीने परिवर्तन केले. माणूस आणि समाज व माणूस आणि माणूस यांच्यामधील संबंधामध्ये या क्रांतीने बदल घडवून आणला. ही क्रांती किती प्रभावी होती याची कल्पना रानटी समाज आणि आधुनिक समाज यांच्यात तुलना केली तर समजून येते. या धार्मिक क्रांतीचा अभ्यास पद्धतशीरपणे झालेला नाही याचे आश्चर्य वाटते. परंतु या क्रांतीचे स्वरूप एवढे प्रभावी होते त्यामुळे धर्माच्या स्वरूपात आमूलाग्र परिवर्तन झाले. रानटी समाजाची धर्माची कल्पना आणि सुसंस्कृत समाजाची धर्माची कल्पना यातील मूलभूत फरक या क्रांतीमुळे निर्माण झाला, परंतु याची फारशी जाणीव कुणाला झाल्याचे दिसत नाही.
रानटी समाज आणि आधुनिक सुसंस्कृत समाज याची तुलना थोडक्यात केलेली उपयुक्त ठरेल. रानटी समाजातील दोन गोष्टी चटकन डोळ्यात भरतात. पहिली गोष्ट त्यांचे धार्मिक कर्मकांड, धार्मिक समारंभ, जादूटोणा, काही गोष्टींचा धार्मिक निषेध आणि निरर्थक गोष्टींची पूजा. दुसरी चटकन लक्षात येणारी गोष्ट म्हणजे या सर्व गोष्टी जीवनातील विशिष्ट गोष्टींशी निगडीत असतात आणि या घटना मनुष्याच्या जीवनातील संकटे वा पेच प्रसंगाशी निगडीत असतात. पहिल्या अर्भकाचा जन्म, त्या अर्भकाच्या जन्माची वेळ, वयात येणे, लग्न, आजारपण, मृत्यू वा युद्ध यासारख्या प्रसंगाच्या वेळी हे कर्मकांड, समारंभ, मंत्रतंत्र, जादू वा विशिष्ट प्राण्यांची पूजा केली जाते. धर्माचा उगम आणि इतिहास यांचा अभ्यास करणाऱ्यांनी धर्माचा मतितार्थ सांगताना तो जादू, विशिष्ट गोष्टींना निषेध आणि धर्माने पवित्र मानलेल्या प्राण्यांची पूजा, काही कर्मकांडे आणि धार्मिक समारंभ यांच्याशी जोडलेला दिसतो. ज्या कारणासाठी या गोष्टी केल्या जातात त्याला महत्त्व देण्यात येत नाही. परिणामी धर्माचे सिद्धांत या प्रकारच्या जादू टोण्याशी वा मंत्रतंत्राशी जोडलेला दिसतो. याहीपेक्षा मोठी चूक कोणती नाही. ही गोष्ट खरी आहे की वन्य समाज जादूटोणा, काही गोष्टींना प्रतिबंध आणि पशुपूजा यांचा प्रचार करतात, परंतु हे कर्मकांड म्हणजे धर्म वा धर्माचे मूळ स्थान आहे असे समजणे चूक ठरेल. असे समजणे म्हणजे जो आचार आहे त्याला सिद्धांताच्या जागी बसवणे होय. वन्य समाज जीवनातील मृत्यू, जन्म, विवाह आदी गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जादूटोणा, पशुपूजा या गोष्टी केवळ तात्कालिक स्वरूपाच्या आहेत. जादूटोणा, काही गोष्टी निषिद्ध मानणे, प्राणीपूजा वा तत्सम आचार हे धार्मिक जीवनाचे साध्य नाही, ती केवळ साधने आहेत. मनुष्याच्या धार्मिक जीवनाचे साध्य जीवन आणि जीवनाचे संरक्षण हे असते. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.